एकदा एक माणसांनी भरलेली बस घाटातून चाललेली असते. आता घाटातून जात असताना ती बस दरीत पडता पडता राहून जाते. पुढे गेलं, एक भला मोठा दगड त्या बसवर पडता पडता राहून जातो. थोडं अजून पुढे गेलं, त्या बस समोर एक वीज पडते. त्यामुळे ते बस साईडला थांबवतात आणि बसमधला एक माणूस म्हणतो, आपल्या बसमध्ये असा एक पापी मनुष्य आहे ज्याच्यामुळे आपण सगळे असुरक्षित आहे किंवा त्याच्यामुळं आपला मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे तो एक योजना बनवतो. बस समोर एक झाड असतं. आता बसमधल्या प्रत्येक माणसाने उतरायचं आणि त्या झाडाला शिवून यायचं. जो माणूस पापी असेल ती वीज त्या माणसावर पडणार. आता बसमधला एक एक माणूस उतरतो आणि झाडाला शिवून येत असतो. आता सगळे शिवून येतात आणि शेवटी राहतो फक्त एक माणूस. सगळे त्या माणसाकडे बघत असतात. तो माणूस घाबरत घाबरत त्या झाडापाशीच जातो आणि झाडाला शिवतो. जसं तो झाडाला शिवतो तशी एक जोरात वीज पडती, पण ती वीज बसवर पडती आणि बसमधले सगळे मृत्यू पावतात. आता बसमध्ये तो एकटा चांगला माणूस असल्यामुळं ती बस सुरक्षित होती. जसा तो बसच्या बाहेर येतो त्या बसवर वीज पडते. यावरून एक समजून घ्या, एखाद्याला पूर्ण ओळखल्याशिवाय त्याच्याबद्दल आपलं वाईट मत कधी देऊ नका. आणि तुम्हाला चुका शोधायचीच असतील तर त्याची सुरुवात स्वतःपासून करा.